या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
Shahada नगरपालिकेचा उपनगराध्यक्षपदी सौ. माधवीताई मकरंद पाटील यांची निवड. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी सौ. माधवीताई मकरंद पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असून त्यांच्या निवडीमुळे शहराच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात समाधानाची लाट पसरली आहे. या निवड प्रक्रियेसाठी विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार राजेशदादा पाडवी, शहराचे नेते मकरंद पाटील, सर्व नगरसेवक, नगरसेविका, पक्षाचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. सभागृहात सौ. माधवीताई पाटील यांच्या नावाची घोषणा होताच टाळ्यांच्या गजरात त्यांचे अभिनंदन करण्यात आले. आमदार राजेशदादा पाडवी यांनी आपल्या भाषणात सांगितले की, सौ. माधवीताई पाटील या अभ्यासू, शांत आणि जनतेच्या प्रश्नांची जाण असलेल्या नेत्या असून त्यांच्या कार्यकुशलतेचा फायदा शहादा शहराच्या विकासाला निश्चितच होईल. शहराचे नेते मकरंद पाटील यांनीही त्यांच्या निवडीबद्दल आनंद व्यक्त करत शहादा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी माधवीताई पाटील या प्रामाणिकपणे काम करतील असा विश्वास व्यक्त केला. आपल्या निवडीबद्दल बोलताना माधवीताई पाटील यांनी सांगितले की, माझ्यावर टाकलेला हा विश्वास मी प्रामाणिकपणे सार्थ ठरवीन. शहादा शहरातील पाणी, रस्ते, स्वच्छता, महिला व युवकांसाठी विकास कामांना प्राधान्य देणार आहे. कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, पुष्पगुच्छ देत आणि मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा केला. संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. माधवीताई मकरंद पाटील यांच्या निवडीमुळे नगरपालिकेच्या कारभारात सकारात्मक बदल होतील अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. NEWS 19 NATIONसाठी ब्युरो रिपोर्ट, शहादा.
भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नगरसेवकांनी पदभार स्वीकारला आहे आणि त्याचबरोबर माझ्यावर उपनगराध्यक्षाची जी जबाबदारी पाडली आहे ती माझ्या सगळे 19 नगरसेवकांच्या मदतीने अगदी व्यवस्थितपणे पार पाडेल असा मला विश्वास आहे आणि त्या सगळ्यांचा सपोर्ट तर नक्कीच असणार आहे. पण त्याचनुसार जसं की लोकनियुक्त नगराध्यक्षांनी सांगितलं की सर्वांनी एकत्र येऊन आणि काम करायचंय, पण बोलायची भाषा एक आणि वागायची भाषा जर दुसरी असेल तर आम्ही पण ते दाखवून देऊ की आम्ही काय करू शकतो. शेवटी जनतेने आम्हाला कौल दिला आहे, आम्हाला निवडून दिलंय. शहादा शहराला आम्हाला सुंदर आणि स्वच्छ करायचंच आहे, पण ज्याप्रमाणे ते सांगतात की ठराव यायला पाहिजे आणि नंतर नंतर मंजूर होणार आहे, तर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तो ठराव द्यायला पाहिजे काहीही करताना. काल जी घटना घडली त्यासाठी मी सांगू इच्छिते की काहीही चोरी वगैरे झाली नव्हती, पण चोरी झाल्याचा त्यांनी आव आणला आणि आज सकाळी आम्ही इथं आलो तेव्हा तिथं कुलूप होतं. तर हे कुलूप लावण्याआधी त्यांनी ठराव पास केला होता का? कुलूप लावण्याचा अधिकार नगराध्यक्षांना असतो की इथल्या कर्मचारींना असतो की अधिकारींना असतो, असा माझा प्रश्न त्यांच्यासाठी आहे. आणि सगळेच जनतेला, अधिकारींना मी ग्वाही देते की त्यांनी जे काम आम्हा सर्व बांधवांना सोपवलं आहे ते आम्ही नक्कीच पार पाडू. धन्यवाद. जय श्रीराम. धन्यवाद.